नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PS success master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. TETचा पेपर 10 नोव्हेंबर रोजी झालेला आहे. तर आता तुम्हाला आतुरता आहे ती आपल्या निकालाची. तर पेपर 1 इयत्ता पहिली ते पाचवी विषय गणित याचे उत्तरासहित स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे संपूर्ण समस्येचे निराकरण करणार आहोत. तर व्हिडिओ एकदा बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 91, एका कोनाचा कोटिकोन 35 अंश मापाचा आहे तर त्याच्या पूरक कोनाचे माप किती? तर गाईज इथं पूरक कोनाचे माप विचारलेले आहे आणि एका कोनाचा कोटिकोनाचे माप 35 अंश मापाचा विचारलेला आहे. तर आपल्याला माहीतच आहे कोटिकोनाच्या मापांची बेरीज ही 90 अंश असेल, म्हणून 90 वजा 35 अंश बरोबर 55 अंश, म्हणून त्या कोनाचे माप 55 अंश आहे. तर आपल्याला अजून पुन्हा विचारलेलं आहे की पूरक कोनाचे माप किती? तर पूरक कोनाच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते, म्हणून 180 अंश वजा 55 अंश बरोबर 125 अंश, म्हणून आपला योग्य पर्याय क्रमांक आहे 4, 125 अंश त्याच्या पूरक कोनाचे माप राहील. प्रश्न क्रमांक 92, 1 ते 50 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती येते? आता इथं 1 ते 50 पर्यंतच्या संख्यांची बेरीज विचारलेली आहे, तर यासाठी एक सूत्रांचा वापर आपल्याला करायचा आहे, ते म्हणजे एकूण संख्या कंसात एकूण संख्या अधिक 1 भागेला 2. म्हणून इथे एकूण संख्या आहे 50 कंसात 50 अधिक 1 भागेला 2. 2 व 50चे भाग पाडून घ्या, 2 1 2, 2 25 50, म्हणून ते 25 गुणिला 51 बरोबर 1275. म्हणून 1 ते 50 पर्यंतच्या संख्यांची बेरीज येते 1275. म्हणून आपला योग्य उचित पर्याय पर्याय क्रमांक 1 1275. प्रश्न क्रमांक 93, स्वराने शिक्षणासाठी दसा दशे 7 दराने बँकेकडून 80,000 रुपये काही वर्षासाठी कर्जावर घेतले. मुदतीअखेर तिने बँकेत 96,800 रुपये व्याजासह परत केले, तर स्वराने ती रक्कम किती वर्षामध्ये परत केली? यासाठी आपल्याला एक सूत्र वापरायचे आहे, ते म्हणजे वर्ष बरोबर व्याज गुणिला 100 भागेला मुद्दल गुणिला दर. सर्वप्रथम आपल्याला व्याज काढून घ्यावं लागेल. तर व्याजाचं सूत्र आहे व्याज बरोबर रास वजा मुद्दल. तर इथं रास दिलेले आहे 96,800 व मुद्दल दिलेला आहे 80,000, म्हणून 96,800 वजा 80,000 बरोबर 16,800. म्हणून 16,800 गुणिला 100 भागेला 80,000 गुणिला 7. त्यानंतर वरचे आणि खालचे जेवढे शून्य असेल तेवढे कट करा, म्हणजे आपल्याला उदाहरण सोडायला सोपं जाईल. ते येते 168 गुणिला 1 भागेला 8 गुणिला 7. त्यानंतर 168ला 8ने भागा, ते येते 21/7. त्यानंतर 21ला 7ने भाग द्या, ते येते 3 वर्ष.
म्हणून आपला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, 3 वर्ष. प्रश्न क्रमांक 94, विहानने एका आयताकृती मैदानाच्या कडेने 15 फेऱ्या मारल्या तेव्हा एकूण 5.1 किमी अंतर चालून पूर्ण झाले. त्या मैदानाची लांबी 100 मीटर असल्यास तर रुंदी किती असेल? आता आपल्याला इथं रुंदी विचारलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला 5.1 किमी अंतराला मीटरमध्ये रूपांतरित करावं लागेल. म्हणून 5.1 गुणिला 1000 छेद 15 बरोबर 340. आता 340 ही त्याची परिमिती झाली, म्हणजेच त्या आयताकृती मैदानाची परिमिती 340 झाली. तर आता परिमितीचं सूत्र आहे परिमिती बरोबर 2 गुणिला कंसात लांबी अधिक रुंदी. म्हणून 340 बरोबर 2 गुणिला कंसात 100 अधिक रुंदी. म्हणून 340 बरोबर 200 अधिक 2 गुणिला रुंदी. आता इथं आपल्याला रुंदी काढणार आहे, म्हणून 2 गुणिला रुंदी बरोबर 340 200. म्हणून रुंदी बरोबर 140 भागेला 2 बरोबर 70 मीटर. म्हणून आपली रुंदी आली 70 मीटर. म्हणून आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 70 मीटर. प्रश्न क्रमांक 95, 1300 रुपये रकमेत 50 रुपयाच्या नोटाच्या 304 पट नोटा 20 रुपयाच्या आहेत, तर कोणत्या नोटा किती अधिक आहे ते आपल्याला काढायचं आहे. एकूण रक्कम 1300 आहे आणि त्याच्यामध्ये 20च्या नोटा 304 पट आहे. म्हणून आपण सर्वप्रथम 20च्या नोटा अगोदर काढून घेऊ. म्हणून 20च्या एकूण नोटा 20 गुणिला 304, म्हणून 60 4 बरोबर 15. म्हणून 20च्या एकूण नोटा झाल्या 15. आता 20च्या एकूण नोटा 15, म्हणून 20च्या एकूण नोटांची किंमत होते 20 गुणिला 15 बरोबर 300. आता 300 यानंतर आपल्याला 50 रुपयाच्या नोटा काढणार आहे, म्हणून एकूण रक्कम वजा 300, म्हणून एकूण रक्कम आहे 1300 वजा 300 बरोबर 1000. आता 1000 ही रक्कम एकूण 50 रुपयांच्या नोटांची झाली, म्हणून आपल्याला एकूण 50 रुपयांच्या नोटा किती ते काढून घेऊ. म्हणून 50 रुपयांच्या एकूण नोटा 1000 भागेला 50 बरोबर 20, म्हणून 50 रुपयांच्या एकूण नोटा 20 व 20 रुपयांच्या एकूण नोटा 15. मग आता कोणत्या नोटा किती जास्त आहे, तर 50 रुपयांच्या नोटा ह्या 5ने अधिक आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक 1 हा योग्य राहील. प्रश्न क्रमांक 96, खालील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? आता आपल्याला खालील आकृतीत त्रिकोणाची संख्या आपल्याला आता मोजायची आहे. तर त्रिकोणाची संख्या मोजताना सर्वप्रथम त्या त्रिकोणांना क्रमांक द्यायचे आहे आणि त्या क्रमांकांची एकूण बेरीज करायची आहे, म्हणून आपल्याला एकूण त्रिकोणाची संख्या मिळेल. म्हणून 1 2 नंतर 1 2 3, आता यांची आपल्याला टोटल करायची. 1 अधिक 2 अधिक 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 9. म्हणून या आकृतीतील त्रिकोणाची एकूण संख्या आहे 9, म्हणून 9 त्रिकोण आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक 97. विकासने प्रत्येकी 120 रुपये किमतीच्या 25 वह्या, प्रत्येकी 32 रुपये किमतीचे 5 पेन व 140 रुपये किमतीची कंपास पेटी खरेदी केली, तर त्याने एकूण किती किमतीच्या वस्तू खरेदी केल्या? तर आता आपल्याला सर्वप्रथम 120 किमतीच्या 25 वह्या खरेदी केल्या म्हणजेच 120 गुणिला 25 बरोबर 3000. त्यानंतर 32 किमतीचे 5 पेन खरेदी केले म्हणजेच 32 गुणिला 5 बरोबर 160. नंतर 140 किमतीची कंपास पेटी खरेदी केली म्हणजे 140 किमतीची एकच कंपास पेटी खरेदी केली म्हणजे 140. आता यांची आपल्याला करायची टोटल म्हणजे 3000 अधिक 160 अधिक 140 बरोबर 3300. म्हणून आपलं पर्याय क्रमांक आहे 4, 3300 हा योग्य आपला पर्याय क्रमांक राहील. प्रश्न क्रमांक 98. 35 चौकोन 2 चौकोन 6 या 6 अंकी संख्येला 3ने पूर्ण भाग जाण्यासाठी चौकोनाच्या जागी असलेला समान अंक कोणता? आता चौकोनाच्या जागी असलेला समान अंक आपल्याला ओळखायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला 3ची कसोटी माहीत पाहिजे. तर 3ची कसोटी अशी सांगते की दिलेल्या संख्येतील प्रत्येक अंकाची बेरीज करून येणाऱ्या बेरजेला जर 3ने निशेष भाग जात असेल किंवा येणारी बेरीज जर 3च्या पाड्यात येत असेल तर त्या संपूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जातो. तर आपल्याला अंदाजे आता पर्यायातील एक एक अंक चौकोनाच्या जागी ठेवून त्यांची बेरीज 3च्या पाड्यात किंवा 3ने निशेष भाग जाणारी येत असेल तर तो पर्याय आपला योग्य राहील. तर सर्वात प्रथम पहिला पर्यायामधला 4 अंक ठेवून पाहू. तर 4 ठेवला तर 35 अधिक 4 अधिक 2 अधिक 4 अधिक 6. आता यांची एकूण बेरीज येते 35 अन 4 39 अन 2 41 अधिक 4 45 अधिक 6 बरोबर 51. आणि 51ला 3ने निशेष भाग जातो म्हणजे 17 त्रिक 51. म्हणून आपला योग्य पर्याय पहिलाच आहे, तो म्हणजे 4 हा उचित पर्याय आपला राहील. प्रश्न क्रमांक 99. 2.5 लिटर पेट्रोलमध्ये एक मोटरसायकल 162.5 किमी अंतर जाते, तर 455 किमी अंतर जाण्यासाठी किती लिटर पेट्रोल लागेल? तर आपल्याला 455 किमी अंतर जाण्यासाठी किती लिटर पेट्रोल लागेल हे काढायचं आहे. आणि 2.5 लिटरमध्ये ती मोटरसायकल 162.5 किमी अंतर जाते, म्हणून सर्वप्रथम आपल्याला एका लिटरमध्ये ती मोटरसायकल किती किमी अंतर गाठते ते आपल्याला सर्वप्रथम काढायचं आहे. म्हणून 162.5 भाग्याला 2.5 बरोबर 65, म्हणजे एका लिटरमध्ये ती मोटरसायकल 65 किमी अंतर गाठते. आणि त्यानंतर आता 455 किमी अंतर जाण्यासाठी तिला किती लिटर पेट्रोल लागेल हे काढायचं आहे. म्हणून 455 भागेला 65 बरोबर 7, म्हणून 7 लिटर पेट्रोल लागेल. म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे 3, 7 लिटर.
प्रश्न क्रमांक 100. 2020 सालातील प्रजासत्ताक दिन गुरुवारी असल्यास त्याच वर्षातील महाराष्ट्र दिनाचा वार कोणता? आता साल एकच आहे, ते म्हणजे 2020 आणि प्रजासत्ताक दिन हा 26 जानेवारीचा असतो, म्हणून जानेवारी महिन्यातील एकूण दिवस 31 वजा 26, कारण जानेवारी महिन्यात 31 दिवसाचा असतो, म्हणजे 31 वजा 26 बरोबर 5. फेब्रुवारी महिन्यातील एकूण दिवस 29, कारण 2020 हे लीप वर्ष असते आणि लीप वर्षातील फेब्रुवारी महिन्यातील दिवस 29 असतात. मार्च 31 दिवस, एप्रिलचे 30 दिवस आणि मे 1 दिवस, कारण महाराष्ट्र दिन हा 1 मेचा असतो म्हणून मेचा 1 दिवस. आता या सर्वांची टोटल करा. 5 आणि 29 34 आणि 31 65, 65 आणि 30 95 आणि 1 96. आता 96 दिवस मोजायचे बसायचे का? नाही, तर 96 भागीला 7 करा, कारण सप्ताह 7 दिवसांचा असतो, म्हणून 7 13 91 आणि 96मधून 91 गेले 5. आता गुरुवारपासून 5 दिवस पुढे जा, एक तर गुरुवारच्या आधी 2 दिवस मागे जा, म्हणजे बुधवार मंगळवार, म्हणून आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 मंगळवार, म्हणून महाराष्ट्र दिनाचा वार हा मंगळवार आहे. प्रश्न क्रमांक 101. एका खोक्यात प्रत्येकी 150 ग्रॅम वजनाचे 15 बिस्किट पुडे, प्रत्येकी 100 ग्रॅम वजनाचे 28 बिस्किट पुडे व प्रत्येकी 50 ग्रॅम वजनाचे 8 बिस्किट पुडे ठेवले. खोक्यासह बिस्किट पुड्यांचे एकूण वजन 6.25 किलोग्रॅम भरले, तर फक्त खोक्याचे वजन किती? आता आपल्याला खोक्याचे वजन काढायचे आहे, पण त्यासाठी सर्वप्रथम 150 ग्रॅम वजनाचे 15 बिस्किट पुडे म्हणजे 150 गुणिला 15 बरोबर 2250 ग्रॅम. तर 100 ग्रॅम वजनाचे 28 बिस्किट पुडे म्हणजे 100 ग्रॅम गुणिला 28 म्हणजे 2800 ग्रॅम. त्यानंतर 50 ग्रॅम वजनाचे 8 बिस्किट पुडे म्हणजे 50 ग्रॅम गुणिला 8 बरोबर 400 ग्रॅम. आता या सर्वांची टोटल करायची, ती येते एकूण टोटल 5450 ग्रॅम. आणि आपल्याला त्यानंतर विचारलेलं आहे की सह बिस्किट पुड्यांचे एकूण वजन 6.25 किलोग्रॅम म्हणजे 6.25 किलोग्रॅमला आपल्याला ग्रॅममध्ये रूपांतरित करावं लागेल आणि 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, म्हणून ते येते 6250 ग्रॅम. म्हणून 6250 ग्रॅममधून 5450 ग्रॅम वजा करा, ते येते 800 ग्रॅम. म्हणून आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 102. राजचे आजचे वय त्याच्या लहान बहिणीपेक्षा 4 वर्षांनी अधिक आहे. 5 वर्षानंतर त्या दोघांचे एकूण वय 30 वर्ष होईल, तर 2 वर्षापूर्वी राजचे वय किती होते? तर समजा त्याच्या लहान बहिणीचे आजचे वय x मानू आणि राजाचे आजचे वय x अधिक 4, कारण तो त्याच्या लहान बहिणीपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे, म्हणून त्याचे आजचे वय x अधिक 4.
म्हणून 5 वर्षानंतर लहान बहिणीचे वय एक्स अधिक 5 व राजाचे 5 वर्षानंतरचे वय एक्स अधिक 9, कारण 4 एक्स अधिक 4मध्ये 5 मिळवा म्हणजे एक्स अधिक 9. म्हणून नंतर काय विचारलेलं आहे, त्या दोघांचे एकूण वय 30 वर्ष होईल. म्हणून एक्स अधिक 5 अधिक एक्स अधिक 9 बरोबर 30 वर्ष. म्हणून एक्स अधिक एक्स 2x अधिक 5 अधिक 9 म्हणजे 14, 2x अधिक 14 बरोबर 30 वर्ष. म्हणून 2x बरोबर 30 वजा 14, 2x बरोबर 16. म्हणून एक्स बरोबर 16 भागेला 2 याचे भाग पाडून घ्या. म्हणून एक्स बरोबर 8. म्हणून लहान बहिणीचे आजचे वय एक्स बरोबर 8 हे लहान बहिणीचे वय झाले. तर राजाचे आजचे वय होईल 8 अधिक 4 12 वर्ष, कारण राज हा त्याच्या बहिणीपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे. जर बहिणीचे वय एक्स बरोबर 8 असेल तर राजचे आजचे वय 12, 8 अधिक 4. तर 2 वर्षापूर्वी राजाचे वय विचारलेले आहे, म्हणून 12 वजा 2 बरोबर 10 वर्ष. म्हणून राजाचे 2 वर्षापूर्वीचे वय 10 वर्षे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हा आपला योग्य पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 103. आज शाळेच्या पटावरील 400 विद्यार्थ्यांपैकी 340 विद्यार्थी हजर आहेत, तर शेकडा किती विद्यार्थी गैरहजर आहेत? मग गैरहजर विद्यार्थ्यांचे शेकडा प्रमाण काढायचं आहे. जर 400 विद्यार्थ्यांपैकी 340 विद्यार्थी हजर आहेत तर किती विद्यार्थी गैरहजर आहे? म्हणजे 400 वजा 340 60 विद्यार्थी. 60 विद्यार्थी गैरहजर आहे तर 60 भागीला 400 गुणिला 100, 100ने 400ला भाग द्या, 100 1 100, 100 चौक 400. परत 60 भागीला 4 म्हणजे 4न 60ला भागा म्हणजे 15, म्हणजे शेकडा 15 विद्यार्थी गैरहजर आहेत. म्हणजे आपला पर्याय क्रमांक आहे 3, 15 विद्यार्थी. प्रश्न क्रमांक 104. एक वस्तू 560 रुपयाला विकल्याने जितका तोटा होतो त्याच्या तिप्पट नफा ती वस्तू 640 रुपयास विकल्याने होतो, तर त्या वस्तूची मूळची खरेदी किंमत किती? तर आपल्याला त्या वस्तूची मूळची खरेदी किंमत काढायची आहे. समजा ती समान रक्कम आपण एक्स मानू. जेव्हा तोटा होतो तेव्हा खरेदी किंमत 560 अधिक एक्स बरोबर, आणि जेव्हा तिप्पट नफा होतो तेव्हा खरेदी किंमत 640 वजा 3x, म्हणून 4x बरोबर 640 वजा 560, म्हणून 4x बरोबर 80. आता एक्स बरोबर 80 छेद 4 म्हणून एक्स बरोबर 20. आता 560 अधिक 20 बरोबर 580 किंवा 640 वजा 3 गुणिला 20 बरोबर 640 वजा 60 बरोबर 580, म्हणून 580 ही त्या वस्तूची खरेदी किंमत झाली. म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे 2, 580.
प्रश्न क्रमांक 105. 5,67,438 या संख्येतील 6ची स्थानिक किंमत ही 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता या संख्येतील 6 या अंकाची स्थानिक किंमत आहे 60,000 आणि 4 या अंकाची स्थानिक किंमत आहे 400, म्हणून 60,000 भागेला 400 बरोबर 150, म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे 3, 150. प्रश्न क्रमांक 106. लांबीच्या निमपट रुंदी असणाऱ्या आयताचे क्षेत्रफळ 288 चौरस सेमी आहे. जर त्या आयताची रुंदी 304 व लांबी 302 केली तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? तर आता आपल्याला समजा आयताचे क्षेत्रफळ आहे लांबी गुणिले रुंदी. जर लांबी x केली तर रुंदी असेल 102, म्हणून 288 बरोबर x गुणिले 102, म्हणून 288 बरोबर x वर्ग छेद 2, तर x वर्ग बरोबर 288 गुणिले 2, म्हणून x वर्ग बरोबर 576. आता x वर्गाचं वर्गमूळ काढून घ्या, ते येते x बरोबर आणि 576चं वर्गमूळ काढा, ते येते 24, म्हणून x बरोबर 24. ही झाली लांबी. आता x बरोबर 24 ही काय झाली त्याची लांबी. तर रुंदी किती असेल? 12 असेल, कारण लांबीच्या निमपट काय रुंदी, म्हणून रुंदी ही असेल 12. आता रुंदी जर 12 आली असेल तर 12च्या 304 रुंदी केली तर रुंदी बरोबर 12 गुणिला 304, म्हणून भाग पाडून घ्या, 4 1 4, 4 3 12, म्हणून रुंदी बरोबर 3 गुणिला 3 बरोबर 9. ही झाली रुंदी. आता लांबी 24च्या 302 केली तर लांबी येते, भाग पाडून घ्या, 2 1 2, 2 12 24, म्हणून लांबी येते 12 गुणिला 3 बरोबर 36, म्हणून आयताचे क्षेत्रफळ होते 36 गुणिला 9 बरोबर 324 चौरस सेमी. म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे 3, 324 चौरस सेमी. प्रश्न क्रमांक 107. 8 पोत्यात अनुक्रमे 40 kilogram, 25 kilogram, 72 kilogram, 69 kilogram, 63 kilogram, 58 kilogram, 45 kilogram आणि 38 किलोग्रॅम याप्रमाणे गहू आहेत. तो सामान 10 पोत्यात भरला तर प्रत्येक पोत्यात किती गहू भरला जाईल? सर्वप्रथम आपल्याला 8 पोत्यात एकूण किती गहू आहे ते काढावं लागेल, म्हणजे यांची सर्वांची आपल्याला टोटल करावं लागेल. म्हणजे 40 किलोग्रॅम अधिक 25 किलोग्रॅम अधिक 72 किलोग्रॅम अधिक 69 किलोग्रॅम अधिक 63 किलोग्रॅम अधिक 58 किलोग्रॅम अधिक 45 किलोग्रॅम अधिक 38 किलोग्रॅम, तो गहू येतो एकूण 410 किलोग्रॅम. म्हणून 410 भागेला 10 म्हणजेच 41, म्हणजे प्रत्येक पोत्यात आपल्याला 41 किलोग्रॅम गहू भरला जाईल. म्हणून आपला योग्य पर्याय क्रमांक आहे 1, 41 किलोग्रॅम.
प्रश्न क्रमांक 108. वर्गातील मुलांच्या संख्येइतकी रक्कम प्रत्येकाने गोळा केली. त्यात वर्ग शिक्षकांनी 272 रुपयांची भर घालून 1001 रुपयांची रक्कम पूरग्रस्तांना दिली, तर वर्गातील एकूण मुले किती? समजा त्या वर्गात एक्स विद्यार्थी होते आणि एक्स विद्यार्थ्यांनी एक्स इतकी रक्कम गोळा केली, तर ती झाली एक्स गुणिला एक्स बरोबर एक्स वर्ग आणि त्यात वर्ग शिक्षकांनी 272 रुपयांची भर घातली म्हणजे एक्स वर्ग अधिक 272 आणि ती एकूण रक्कम झाली 1001 म्हणजे बरोबर 1001. म्हणून एक्स वर्ग बरोबर 1001 वजा 272, एक्स वर्ग बरोबर 729. आता एक्सचं वर्गमूळ काढून घ्या एक्स आणि 729चं वर्गमूळ काढून घ्या, ते येते 27, म्हणजे एक्स बरोबर 27. म्हणून त्या वर्गात एकूण विद्यार्थी होते 27. म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे 2, 27 विद्यार्थी होते. प्रश्न क्रमांक 109. खालील वर्तुळावरील दिलेले सर्व बिंदू परस्परांना जोडण्यासाठी आणखी जास्तीत जास्त किती रेषाखंड काढावे लागतील? आता वर्तुळावर एकूण किती बिंदू आहे तर 8, आणि एक बिंदू इतरांशी जोडला तर एकूण रेषाखंड 7 होतात, म्हणून 7. आता राहिले 7 बिंदू, 7 बिंदूपासून 6 रेषाखंड होतात म्हणून अधिक 6. आता राहिले 6 बिंदू आणि 6 बिंदूपासून 5 रेषाखंड होतात म्हणून 5. आता 5 बिंदूपासून 4 रेषाखंड होतात म्हणून अधिक 4, आणि 4 बिंदूपासून 3 रेषाखंड होतात म्हणून अधिक 3. आता राहिले 3 बिंदू, तर 3 बिंदूपासून 2 रेषाखंड होतात म्हणून अधिक 2. आता 2 बिंदूपासून म्हणजे एकच रेषाखंड होतो म्हणून अधिक 1. आता या सर्वांची टोटल होते 28. आता दोनदा रेषाखंड जोडले म्हणून 28 वजा 2 बरोबर 26. 26 रेषाखंड आपल्याला काढावे लागतील म्हणून आपला योग्य पर्याय क्रमांक आहे 4, 26 रेषाखंड काढावे लागतील. प्रश्न क्रमांक 110. एका विद्युत खांबाची जमिनीपासूनची उंची 9 मीटर आहे. त्या खांबाच्या टोकापर्यंत 15 मीटर लांबीची शिडी उभी केली असता जमिनीवर खांब व शिडी यामधील अंतर किती आहे? आता आपल्याला जमिनीवर खांब व शिडी यामधील अंतर विचारलेले आहे. सर्वप्रथम आपण जमिनीपासून त्या खांबाची उंची ही 9 मीटर आहे आणि त्याच खांबाच्या टोकापर्यंत जमिनीपासून एक शिडी उभी केली असता तिची लांबी आहे 15 मीटर. म्हणून इथं आता काटकोन झालेला आहे यांच्यामध्ये, म्हणून आपण पायथागोरसच्या प्रमेयाच्या सिद्धांतानुसार हे गणित सोडवू शकतो. म्हणून BC वर्ग अधिक AB वर्ग बरोबर AC वर्ग, म्हणून BC वर्ग अधिक 9 वर्ग बरोबर 15 वर्ग, म्हणून BC वर्ग अधिक 81 बरोबर 225, म्हणून BC वर्ग बरोबर 225 वजा 81, म्हणून BC वर्ग बरोबर 144, म्हणून BCचं वर्गमूळ काढा ते येते BC आणि 144चं वर्ग येते वर्गमूळ येते 12, म्हणून BC बरोबर 12 मीटर. म्हणून जमिनीवर त्या खांबाची व शिडीची लांबी आहे एकूण 12 मीटर. म्हणून आपला योग्य उचित पर्याय पर्याय क्रमांक 3 12 मीटर.
प्रश्न क्रमांक 111. 5 स्त्रिया व 5 पुरुष 5 दिवसात 20,000 रुपये मजुरी मिळवतात, तर 7 स्त्रिया व 3 पुरुष यांची 2 दिवसाची मजुरी 7,200 होते, तर 1 पुरुष व 2 स्त्रियांसाठी 1 दिवसाची मजुरी किती असेल? तर इथं विचारलेलं आहे 5 स्त्रिया 5 पुरुष 5 दिवसात 20,000 मजूर मिळतात, म्हणून त्यांची 1 दिवसाची मजुरी आहे 4,000, म्हणून 5 स्त्रिया अधिक 5 पुरुष बरोबर 4,000. नंतर विचारलं 7 स्त्रिया व 3 पुरुष यांची 2 दिवसाची मजुरी 7,200 आहे, म्हणून त्यांची 1 दिवसाची मजुरी 3,600 आहे, म्हणून 7 स्त्रिया अधिक 3 पुरुष बरोबर 3,600. नंतर विचार 1 पुरुष व 2 स्त्रिया यांची 1 दिवसाची मजुरी विचारलेली आहे, तर आपल्याला एकूण स्त्रियांची संख्या आहे 12, म्हणून 3600 भागेला 12, म्हणून त्यांची 1 दिवसाची मजुरी 300 आणि पुरुषांची संख्या आहे 8, म्हणजे 4000 भागेला 8 म्हणजे त्यांची 1 दिवसाची मजुरी आहे 500, म्हणजे पुरुषांची 1 दिवसाची मजुरी 500 आणि स्त्रियांची 1 दिवसाची मजुरी आहे 300. पण आपल्याला 2 स्त्रिया विचारलेल्या आहे, म्हणून त्यांची 1 दिवसाची मजुरी 600, म्हणजे 500 अधिक 600 बरोबर 1100, म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे 1 1100. प्रश्न क्रमांक 112 आहे. क्रमांक 112 व प्रश्न क्रमांक 113साठी दिलेल्या विभाजित स्तंभलेखाचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे द्यायची आहे. याच्यामध्ये 1 सेंटीमीटर 5 विद्यार्थी यांच्या सूचीमध्ये मुलं मुली यांचे प्रमाणसुद्धा दिलेले आहे, त्यानुसार आपल्या प्रश्नाची उत्तरे द्यायची आहे. प्रश्न क्रमांक 112, कोणत्या वर्गातील मुलींची संख्या ही मुलांच्या संख्येच्या निमपट आहे? तर या स्तंभालेखाचा विचार केला तर सी वर्गामध्ये एकूण 45 विद्यार्थी आहे आणि तिच्यामध्ये मुलांचं प्रमाण आहे 30, म्हणजे 30च्या निम्मे 15, म्हणजे 15 मुली सी वर्गातच आहे, म्हणजे मुलांच्या निम्म्य, म्हणून आपला पर्याय क्रमांक सी हा योग्य राहील. प्रश्न क्रमांक 113, बी वर्गातील मुलीपेक्षा डी वर्गातील मुली कितीने कमी अथवा अधिक आहेत? आता बी वर्गाचा विचार केला तर बी वर्गात एकूण विद्यार्थी आहे 25 आणि त्यामध्ये मुलींचं प्रमाण आहे 10 आणि डी वर्गामध्ये एकूण विद्यार्थी आहे 35 आणि तिच्यामध्ये मुलींचं प्रमाण आहे 25, म्हणजे बी वर्गातील मुली 10 आणि डी वर्गामध्ये मुलींचं प्रमाण आहे 25, म्हणजे याचा विचार केला तर डी वर्गातील मुली ह्या बी वर्गातील मुलीपेक्षा 15ने अधिक आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे 3, 15ने अधिक. प्रश्न क्रमांक 114, कंसा एम वजा डी गुणिला एक्स भागिला एल बरोबर किती? आता हेच रोमन संख्यालिपीवर आधारित गणित आहे, म्हणून आपल्याला रोमन संख्यालिपी माहीत असायला हवी. म्हणून एम बरोबर 1000, डी बरोबर 500, एक्स बरोबर 10 आणि एल बरोबर 50. आता ही संख्या या उदाहरणामध्ये टाका, म्हणजे आपलं उदाहरण लवकर सुटेल. म्हणून कंसात 1000 वजा 500 गुणिला 10 भागिला 50, म्हणून 500 गुणिला 10 भागिला 50, म्हणून 5000 भागिला 50 बरोबर 100. म्हणून आपलं पर्याय क्रमांक 1 आहे सी. सी म्हणजे सेंचुरी म्हणजे बरोबर 100.
प्रश्न क्रमांक 115, खालील आकृतीत दाखवलेल्याप्रमाणे न रंगलेला भाग दर्शवणारा अपूर्णांक पर्यायातून निवडा. आता या आकृतीत एकूण किती भाग आहे? 9. आणि 9 पैकी न रंगवलेला भाग किती आहे? 2. म्हणून आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक 4, 209. प्रश्न क्रमांक 116, एका रस्त्याची लांबी 2 किमी 560 मीटर आहे. त्या रस्त्याच्या कडेने प्रत्येकी 6.4 मीटर अंतरावर झाडे लावायची आहे. त्या रस्त्याच्या दुतर्फा लावण्यासाठी जास्तीत जास्त किती झाडे लागतील? सर्वप्रथम आपल्याला 2 किमी 560ला मीटरमध्ये रूपांतरित करा, ते येते 2560 मीटर आणि प्रत्येक कडेने 6.4 मीटर अंतरावर झाडे लावायचे आहे, म्हणून त्याला बघायला 6.4 करा, ते येते 400. परंतु आपल्याला दुतर्फा दोन्ही बाजूनी झाडे लावायची म्हणजे 400 अधिक 400 ते येते 800. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, दोन्ही बाजूनी सुरुवातच्या झाडाच्या अंतरापासून आपल्याला मोजणी करायची आहे, म्हणजे तिकून पण आणि इकून पण, म्हणजे ते 1 आणि 1 2, म्हणजे 800 अधिक 2 बरोबर 802. म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे 2, 802. प्रश्न क्रमांक 117, खालीलपैकी सत्य विधानासाठी योग्य पर्याय कोणता? तर खालील पर्याय बघा. ए, समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात, हा पर्याय योग्य आहे. बी, समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात, हा सुद्धा योग्य आहे. सी, समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्पर दुभंगतात, हे पण योग्य आहे. आता ABC सर्व योग्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 ABC सर्व योग्य. प्रश्न क्रमांक 118, खालील आकृतीतील घडणीपासून षटकोन चिती तयार केल्या, त्यातील समोरासमोरील पृष्ठावरील अक्षरांची चुकीची जोडी कोणती? तर आता इथं 6 बाजूंचा षटकोन विचारलेला आहे, पण इथं 8 बाजू दिलेल्या आहे आणि चुकीची जोडी ओळखायची सांगितलेली आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे 3 CE ही चुकीची जोडी आहे, कारण सीच्या विरुद्ध बाजूला CE नसून तो डी येतो, म्हणून आपली चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 3 CE. प्रश्न क्रमांक 119, 60 सेमी बाजू असणाऱ्या घनाकृती लाकडी पेटीस बाहेरून खालचा पृष्ठभाग वगळून रंग देण्यासाठी 30 रुपये प्रति चौमीटर दराने किती रुपये खर्च येईल? तर याचा योग्य पर्याय क्रमांक आहे 1, 54 रुपये खर्च येईल. प्रश्न क्रमांक 120, 50 मीटर लांबी व 30 मीटर रुंदी असणाऱ्या आयताकृती बागेच्या बाहेरील सर्व बाजूने 5 मीटर रुंदीचा रस्ता तयार केल्यास रस्त्याच्या जागेचे क्षेत्रफळ किती होईल? आता रस्त्याच्या जागेचे क्षेत्रफळ विचारलेले आहे, त्या अगोदर ते 50 मीटर लांबी व 30 मीटर रुंदी असणाऱ्या आयता क्षेत्रफळ काढून घेऊ. म्हणून आयता क्षेत्रफळ आहे लांबी गुणिला रुंदी, म्हणून 50 मीटर गुणिला 30 मीटर, ते येथे आयता क्षेत्रफळ 1500 चौमीटर. नंतर विचारलेलं आहे आयताकृती बागेच्या बाहेरील सर्व बाजून 5 मीटर रुंदीचा रस्ता तयार करायचा आहे, मग त्याचे क्षेत्रफळ किती? मग आता दोन्ही बाजूंनी 5-5 मीटर, काय तर 4 बाजू असतात, म्हणून दोन्ही बाजून 5-5 मीटर, म्हणून लांबी असेल 50 अधिक 10 बरोबर 60 आणि रुंदी होईल 30 अधिक 10 बरोबर 40. म्हणून आता नवीन आयताचे क्षेत्रफळ तयार होईल 60 गुणिला 40 बरोबर 2400, म्हणून 2400 वजा 1500 बरोबर 900, म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे 4, 900 चौ मीटर ह्या त्या रस्त्याच्या जागेत क्षेत्रफळ होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत अपलोड करण्याचा प्रयत्न करत राहील. धन्यवाद.